आम्ही आहोत साहेब तुमच्यासोबत. वाघ घाबरायचं नाही बिलकुल कोण्याच गोष्टीला. मला गेला आमदार.
तर कार्यकर्त्यांना भावना अनावर झालेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची, राजकीय वर्तुळाची अजित पवारांच्या अस्तित्वाशिवाय कल्पना करणं केवळ अशक्य आहे.
सुप्रिया सुळे तातडीने दिल्लीवरून मुंबई बारामतीला जाण्यासाठी दिल्लीवरून बारामतीला जाण्यासाठी संपूर्ण कुटुंब आणि त्यांच्यासह सुप्रिया सुळे निघालेले आहेत.
हे आपण पाहतोय दृश्य.
आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार संपूर्ण परिवारजन हे थेट इथून बारामतीला जाणार असल्याचं कळतंय आणि बारामतीला जाऊन तिथून हे कुटुंबीय थेट अजित पवारांच्या अजित पवारांना ज्या ठिकाणी नेलेले आहे तिथे जातील असं कळतंय. आता सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार हे सगळेच जण आता सहा जनपथ या निवासस्थानावरून निघालेले आहेत आणि आणि या निवासस्थानावरून हे सगळे निघालेले आहेत. आणि अगदी काही वेळापूर्वी म्हणजे जेव्हा सकाळी साधारणपणे पावणे नऊच्या सुमारास ही बातमी आली त्यानंतरच तातडीने सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि पार्थ पवार हे एकाच ठिकाणी सहा जनपथवर शरद पवारांच्या अधिकृत निवासस्थानी आले होते आणि या निवासस्थानी ते थांबले होते. इथून एकत्रितच सगळं कुटुंब हे बारामतीला जायला निघणार अशी माहिती आपल्याला मिळालेली होती आणि आता सुप्रिया सुळे आणि त्यांच्यासोबत पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार हे दिल्लीहून बारामतीला जायला निघालेले आहेत. आपण आपल्या दृश्यांमध्ये पाहू शकतो.
कुटुंबियांच्या सध्याच्या मानसिकतेची आपण कल्पनाही करू शकत नाही, कारण का राजकीय आरोप प्रत्यारोप कितीही होत असले माधवी तरी घरच्या संपूर्ण कुटुंबामध्ये अजित पवार हे प्रचंड सगळ्यांचे लाडके होते, जवळचे होते. हाक मारल्यानंतर आपल्या अडीअडचणीच्या प्रसंगात उभा राहील असा पवार कुटुंबियांसाठी असलेला तो चेहरा होता आणि आज ते त्यांच्यामध्ये नाहीयेत. ही पोकळी, ही उणीव पवार कुटुंबासाठी भरून निघणं अत्यंत अशक्य आहे. आपण दृश्य पाहतोय सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे एका गाडीतून आता बारामतीच्या दिशेनं रवाना होत आहेत. सहा जनपथ इथे शरद पवारांचं निवासस्थान आहे, त्या निवासस्थानी हे सगळे एकत्र होते आणि त्यानंतर आता ही बातमी दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर हे सगळेजण बारामतीच्या दिशेनं निघालेले आहेत. त्यांच्या मानसिकतेची, त्यांच्या मनाची आपण कल्पनाही करू शकत नाहीये.
तर या विमानामध्ये नेमकं कोण कोण प्रवास करत होतं आपण पाहतोय. अजित पवार यांचा या विमानामध्ये अपघाती मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्यासोबतच विदीप जाधव, पिंकी माळी हे देखील या विमानात होते.
अजित पवारांचे सहकारी, त्यांचे सुरक्षा रक्षक हे विमानामध्ये होते आणि त्यासोबतच कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठ यांचाही या विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. तेही यावेळी उपस्थित होते, या विमानामध्ये होते. हे कॅप्टन होते दोघ जण, कॅप्टन सुमित आणि कॅप्टन शांभवी हे देखील विमानाचे पायलट होते दोघं. या दोघांचाही मृत्यू झाल्याचं कळतंय. तर अजित पवार यांचं संपूर्ण कुटुंब हे सध्या दिल्लीमध्ये होतं. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने हे सगळे दिल्लीत होते. सुनेत्रा पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे हे दिल्लीतून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत किंवा बारामतीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. जेव्हा ही धक्कादायक बातमी कळाली तेव्हा सुनेत्रा पवार, पार्थ पवार हे शरद पवारांच्या सहा जनपथ या निवासस्थानी तातडीनं पोहोचले. त्यानंतर हे संपूर्ण